एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयानं अनुसूचित जाती जमाती वर्गीकरणाच्या बाबतीतला जो निर्णय दिला आणि भविष्यात क्रिमिलियर धोरण लागू करावं अशा प्रकारचं सुतोवाच केलं या निर्णयाच्या विरोधात प्रतिक्रिया देशभर उमटत आहे अनुसूचित जाती जमाती वर्गामध्ये एक अस्वस्थता आहे आणि एकंदरच आरक्षण धोरणाचं भवितव्य काय याबद्दल एक या चिंता आहे आणि या पार्श्वभूमीवर या जजमेंटचं विश्लेषण करणं त्याच्यातले बारकाईचे तपासणं आणि त्यावरून आगामी भूमिका ठरवण्यासाठी आजची पत्रकार परिषद मुंबई पत्रकार भवन या ठिकाणी आंबेडकरवादी भारत मिशन यांच्यातर्फे आयोजित करण्यात आली यामध्ये पहिल्यांदा सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार चारच्या चा चा चिन्हयाच्या निर्णयाचं फेरविचार करताना सरळ सरळ वर्गीकरण पद्धतीला परमिशन दिली आणि या वर्गीकरण पद्धतीमधून एस सीच्या एस टीच्या एकत्रीकरणाच्या प्रक्रियेला बाधा येते आणि आरक्षणाच्या नावाखाली समाज हा विघटित होतो यामुळे भविष्यातल्या यांच्या भा आगामी संघर्षाला मग ते अत्याचारविरोधी संघर्ष असेल आरक्षणाच्या संदर्भातला संघर्ष असेल शिक्षणाच्या संदर्भातला संघर्ष असेल तो कमजोर होईल आणि त्यामुळं या निर्णयाचे अनेक दुष्परिणाम आहेत त्याचा याच्या आजच्या पत्रकार परिषदेत आपण परामर्श घेतला आणि याच्याही विरोधात देशभरातील सामाजिक राजकीय संघटनांच्या वतीनं येत्या एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारत बंदची हाक दिलेली आहे जशी यापूर्वी अट्रॉसिटी कायदा जेव्हा नामशेष करण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेला दोन एप्रिल दोन हजार अठराला अशाच पद्धतीची भारत बंगची हात सामाजिक संघटनाच्या माध्यमातून दिलेली होती त्याचा कुणी नेता नव्हता त्याचा कुणी पदाधिकारी नव्हता ती एक सामाजिक हाक होती त्याच पद्धतीची सामाजिक हाक महाराष्ट्रामध्ये आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही एकवीस ऑगस्टच्या भारत बंगच्या प्रक्रियेमध्ये सर्व फुले शाहू आंबेडकरी परिवर्तनवादी जनतेनं समाविष्ट व्हावं सामील व्हावं अशा प्रकारचं एक आवाहन करत हो, आहोत आणि त्याचबरोबर ज्या महाविकास आघाडीच्या राजकीय पक्षांनी महाराष्ट्रामध्ये गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बचाव प्रजातंत्र बचाव नावाखाली एस सी एस टी मुस्लिमांची ओबीसींची जी मतं घेतली त्यांनी आता भारतीय राज्यघटनेच्या आरक्षण धोरणाच्या समर्थनार्थ या एकवीस ऑगस्टच्या भारत बंदमध्ये प्रचंड ताकदीनं समाविष्ट व्हावं सामील व्हावं असंही आज आम्ही आवाहन करीत आहोत काही नाही अशा संघटना कारण भारत हा तसा प्रचंड मोठ्या व्हरायटीचा देश आहे इथे सामाजिक लेअर वेगवेगळे भे आहेत सामाजिक विचारधारा वेगवेगळ्या आहे त्यांच्या भूमिकेकडं विचार करण्यापेक्षा यामधून पूर्ण मॅसेज काय तर आरक्षण धोरणाच्या माध्यमातून पूर्वी समाज एकवटत होता आता विघटित होणार आहे मग विघटित करण्याच्या प्रक्रियेला समर्थन द्यावं की एकत्रित करण्याच्या प्रक्रियेला समर्थन द्यावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक आणि सामाजिक प्रश्न आहे ते ते समाज घटक आणि व्यक्ती आपल्या विवेकानुसार त्याबाबत निर्णय घेतील